मैत्री शहा यांची प्रेरणादायी कहाणी ही संघर्षातून यशाकडे नेणारा प्रवास आहे. जन्मतःच त्यांना मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा दुर्धर आजार होता, ज्यामुळे त्यांची हालचाल मर्यादित झाली. परंतु या शारीरिक मर्यादांना त्यांनी कधीही आपलं स्वप्न अडवू दिलं नाही. कॉम्प्युटर सायन्समध्ये पदवी घेण्यासाठी त्यांनी के.जे. सोमय्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेतलं आणि त्याचबरोबर टेडेक्स स्पीकर म्हणून देखील त्यांनी स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या क्षमतेनुसार संधी मिळाव्यात यासाठी त्यांनी 2017 साली माइंड ॲसेट्स या स्टार्टअपची स्थापना केली. ही एक टेक्नॉलॉजी आधारित कंपनी असून दिव्यांग उमेदवारांना ऑनलाईन नोकरीच्या संधी, कौशल्य प्रशिक्षण आणि कंपन्यांशी थेट संपर्क उपलब्ध करून देते. माइंड ॲसेट्स ही संस्था गुणवत्तेवर आधारित समावेश, मेरिट बेस्ड इन्क्लुझिव्हिटी या संकल्पनेवर काम करते, जिथे अपंगत्व नव्हे तर उमेदवाराची गुणवत्ता आणि कौशल्य महत्त्वाचं ठरतं. आजपर्यंत या प्लॅटफॉर्ममुळे अनेक दिव्यांग तरुण तरुणींना त्यांच्या क्षमतेनुसार योग्य रोजगार मिळाला आहे. आज महाराष्ट्र राज्य महिला आयोग मैत्री शाह यांच्या रूपातील नवदुर्गेच्या कार्याचा गौरव करत आहे.